Welcome to my channel limitless Anu. In दिनों माता रमाई जयंती महोत्सव शुरू है. इस स्मारक के सिलसिले में पूरी जानकारी लेते हैं हम गायकवाड़ सर से. जय भीम सर सर्वांना.
जय भीम, जय रमाई. सर्वप्रथम आज आम्ही घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळं, खातो तो घास आईमुळं, याची जाणीव ठेवून महामाता Ramabai Bhimrao Ambedkar यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी घर तिथे रमाई या अभियानांतर्गत महामाता Ramabai Bhimrao Ambedkar राष्ट्रीय स्मारक या स्मारकाची संकल्पना लोकसहभागातून आपण निर्माण केली. 2014 साली सर्वात प्रथम लोकसहभागातील देशातील पहिला रमाई महोत्सवास आपण सुरुवात केली. ते करत असताना विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar जग ओळखतं नव्हेच तर जग त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांना उभं करणारी सिम्बॉल ऑफ नॉलेजच नव्हे तर भारतीय संविधानाचं शिल्पकार म्हणून या जगात बाबासाहेबांना साथ देणाऱ्या रमाईची माहिती म्हणावी तेवढी माहिती जगभर पोचावी या पवित्र उद्देशाने आपण या महामाता Ramabai Bhimrao Ambedkar राष्ट्रीय स्मारकाची निर्मिती केली. 2018 साली भारताचे महामहिम राष्ट्रपती डॉक्टर रामनाथ कोविंद साहेब यांच्या देशातलं पहिला रमाई स्मारक आहे. एक रुपया आईसाठी सर्वांच्या भल्यासाठी या अभियानांतर्गत आपण कडून हा लोकसहभागातील देशातला पहिला रमाई आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक आहे. स्मारक तब्बल 3.5 एकरामध्ये पुण्याच्या मध्यवर्ती आणि असून विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar हे या वाडिया कॉलेजला आले होते. चे पाय या वाडिया कॉलेजला लागलेले आहेत आणि अशा या पवित्र भूमीमध्ये हा ऐतिहासिक स्मारक केलेलं आहे. याच्यासाठी सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व पंथाचे, सर्व लोकांनी या स्मारकासाठी सहकार्य केलेलं आहे. विशेषतः राज्याचे माजी मंत्री डॉक्टर विश्वराव पतंगराव साहेब यांचे चिरंजीव डॉक्टर विश्वजित कदम यांनी या स्मारकासाठी 10 लक्ष रुपये दिलेले आहेत. माजी गृहराज्यमंत्री आदरणीय भाई वैद्य यांनी या स्मारकासाठी 10,000 रुपये दिलेले आहेत. सांगायचं तात्पर्य, 1 रुपयापासून 1 लक्षापर्यंत ते 10 लक्षपर्यंत असं लोकांनी लोकसहभागातून हे स्मारक उभं केलेलं आहे. या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी आपण दररोज एक एक माणूस जोडण्यासाठी कुणाचे वाढदिवस असो, महापुरुषाची जयंती असो, स्मृतिदिन असो, कुणाचे मंगल परिणयाचे कार्यक्रम असो, कुणाचं नामकरण असो, अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम आपण या ठिकाणी सातत्याने राबवतो. समाजाला दान केली आणि ज्या मुलांना कुणी नाही आहे अशा मुलांना त्या ठिकाणी शिकण्यासाठी त्यांनी हॉस्टेल निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुस्लिम समाजाचे लोक, जैन समाजाचे लोक, ख्रिश्चन समाजाची लोक, सर्व समाजाची, सर्व धर्मियाची लोक या ठिकाणी आपापला उपक्रम या ठिकाणी राबवत असतात. सांगायला अभिमान वाटतो, यंदाचं रमाई महोत्सवाचं 10वं वर्ष आहे. जागर रमाईंच्या विचाराचा देशाच्या हिताचा या अभियानांतर्गत रमाईच्या जीवनावर आधारित कवी संमेलन असो, व्याख्यान असो, बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचं योगदान, परिसंवाद असो, रमाई रत्न पुरस्कार असो, रामजी बाबा आंबेडकरांचा पुरस्कार असो, असे वेगवेगळे लोकजागृतीचे कार्यक्रम आपण 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दररोज सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी घेत असतो. एक दिवस ख्रिश्चन समाजाला बोलवतो, एक दिवस मुस्लिम समाजाला बोलवतो, त्या दिवशी एक दिवस जैन समाजाला बोलवलं जातं, एक दिवस शीख समाजाला बोलवलं जातं. असं सर्व धर्मीयांना एकत्र करून बाबासाहेब आंबेडकरांची जी थीम होती प्रिअम्बलमधली, we the people of India, माणूस केंद्रबिंदू मानून सर्व समाजाला एकत्र करून सगळ्यांनी माणसांनी माणसाशी माणसाप्रमाणे जगलं पाहिजे आणि या देशामध्ये सर्वांचं भलं झालं पाहिजे, सर्वांचं कल्याण झालं पाहिजे, म्हणून बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, लोकशाही दिली आणि या सर्व लोकांच्या माध्यमातून आपण हा रमाई महोत्सव, रमाईचा विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो, अनुताई कांबळे या चिंचवडच्या आहेत. त्या आज सहज रमाईच्या परिसरामध्ये शूटिंग करता करता आमची त्यांची ओळख झाली आणि limitless anu हे यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी ते आज आमची मुलाखत घेत आहेत. म्हणून मी सर्वप्रथम अनुताई कांबळे यांचं मनापासून कौतुक करतो. त्यांना मगाशीच म्हणलं, तुमच्यामध्ये आम्हाला रमाई दिसते आणि ही रमाई आता चिंचवडच नव्हे तर देशामध्ये आता रमाईच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हे limitless anu हे यूट्यूब चॅनल त्यांनी चालू केलेलं आहे. त्या चॅनलला आमच्या महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सर्व भारतीयांना विनंती करतो, सर्वांनी रमाई महोत्सवास यावं ही विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय रमाई.